अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय काय आहे हे बघा. आपण हे बघा, ऑगस्ट महिना, हा ऑगस्ट महिना आपल्या संपूर्ण बारा राशींसाठी कसा राहणार आहे आपण आज जाणून घेऊया मित्रांनो. हे बघा, मेष ते मीन या राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट कसा राहील आपण संपूर्ण महिन्याची माहिती घेणार आहोत मित्रांनो. त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि चॅनलला एक लाईक करा, तुमचं एक लाईक मित्रांनो माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, एक लाईक करा. आणि वळूया आपल्या विषयाकडे. हे बघा, ऑगस्ट महिना, ऑगस्ट महिना मासिक राशीफळ दोन हजार चोवीस. ऑगस्ट महिन्यामध्ये सूर्य, बुध, शुक्र आणि मंगळ या राशींमध्ये बदल होईल. काही राशींवर ग्रहाची स्थिती खूप शुभ पडेल. जाणून घेऊया मेष ते मेष ते मीन राशींपर्यंत राशी भविष्य ह्या बारा राशींना ऑगस्ट महिना कसा जाणार आहे. हे बघा मित्रांनो, हा सा श्रावण महिना ह्या बारा राशींना कसा जाणार आहे आपण तो आपण ते जाणून घेणार आहोत. हे बघा, पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट कसा राहील? ऑगस्टमध्ये मेष राशीच्या लोकांना लोकांचे उत्पादन वाढण्याची समाधान त्यांना मिळेल. तुमचे प्रयत्न यशस्वी होईल. कामात व्यस्त राहाल. तुम्ही आव्हानामध्ये यश मिळेल. वृषभ रास, दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट कसा राहील? वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिन्यामध्ये काही चांगल्या बातम्याही मिळू शकतात. या महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. कामामध्ये कठीण कठीण तुमच्या कामामध्ये ताणतणाव येईल. पुढची रास आहे मित्रांनो, तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना कसा राहील? मिथुन राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना खूप शुभ परिणाम घेऊन येणार आहे. या महिन्यात तुम्ही उत्प तुमचा उत्पादन वाढेल. तुमच्या करिअरमध्ये कोणत्याही प्रकारची जखमी घटना होणार नाही, अन्यथा तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो.
कर्क रास. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना कसा राहील? कर्क राशीच्या लोकांना ऑगस्टमध्ये आरोग्याच्या संबंधित काही समस्या समस्या त्यांना उद्भवू शकतात. नोक नोकरी आणि नोकरीच्या ठिकाणी वे वेळ ओळखून निर्माण करू शकतात, यशस्वी व्हाल. व्यवसायासाठी हा महिना वरदानापेक्षा कमी नाही आहे. पैशाची आवक चांगली होईल. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना ऑगस्ट महिना कसा राहील? सिंह राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिन्यामध्ये पैशाच्या संबंधित बाबा विशेष सावधान राहण्याची गरज आहे. गुंतवणूक टाळा, अन्यथा तुमचा पैसा बुडू शकतो. कामाच्या ठिकाणी चांगल्या चांगल्या कामगिरी करण्यासाठी यशस्वी तुम्ही व्हाल मित्रांनो. आणि पदोपदी नोकरीच्या ठिकाणी पदोपदी तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना कसा राहील? कन्या राशीच्या रो लोकांसाठी आरोग्याबाबत तुम्ही सावधान राहू शकतात. कामाच्या दृष्टिकोनातून हा महिना हा महिना अनुकूल राहील. तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. पैशाची पैसा येतील, काही चांगल्या बातम्याही मिळू शकतात मित्रांनो. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना ऑगस्ट महिना कसा राहणार आहे? तूळ राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिन्यामध्ये खूप शुभ परिणाम तुम्ही मिळेल तुम्हाला मिळेल. तुमची आर्थिक प्रगती होण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये नवीन उंच नवीन उंची तुम्ही गाठू शकाल. नवीन नोकरी मिळण्याची सुद्धा तुम्हाला शक्यता आहे. नवीन नोकरी नवीन संधीची उपलब्धी तुम्हाला करून देणार आहे मित्रांनो. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना कसा राहील? वृषभ राशीच्या लोकांना ऑगस्टमध्ये उतार चढावचा सामना करावा लागेल. कार्यालयामध्ये, राजकारणामध्ये म्हणजे राजकारणापासून दूर राहावे. व्यवसायासाठी हा काळ अनुकूल राहील आणि या महिन्याच्या शेवटी तुम्हाला आर्थिक स्थिती तुमची सुधारेल. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांना ऑगस्ट कसा राहणार आहे? धनुराशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना खूप शुभ असणार आहे. आपल्याला आवश्यक असलेल्या वस्तू या महिन्यात उपलब्ध होतील. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी नवीन संधी मिळू शकते. कामावर लक्ष केंद्रित ठेवा. पुढची रास आहे पुढची रास आहे मित्रांनो मकर रास. मकर राशीच्या लोकांस लोकांसाठी ऑगस्ट महिना कसा राहील? मकर राशीच्या लोकांसाठी लोकांना विवाहिक जीवन आनंदी राहील. ऑगस्टमध्ये तुम्हाला काही आर्थिक समस्यांना सामना करावा लागू शकतो, परंतु त्यावर मात कराल. उत्पादनाची नवीन स्तोत्र निर्माण होईल. यातील करिअरमध्ये चांगली कामगिरी कामगिरी वरिष्ठ प्रभाव तुम्हाला पडेल. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना कसा राहील? कुंभ राशीच्या लोकांसाठी महिना सुखदायक परिणाम घेऊन येणार आहे. मित्रांनो, या महिन्यात तुम्ही उत्पाद तुमचे उत्पादनही खर्चामध्ये खर्चामध्ये तुम्हाला माणसं खर्चामध्ये तुमची वाढ होईल मित्रांनो. यशस्वी तुम्ही होईल. पैशाच्या बाबतीत करण्या करताना तुम्ही यशस्वी व्हाल. जोडी सो जोडीदारासोबत तुम्ही चांगली वेळसुद्धा घालू शकाल. आणि हे बघा मित्रांनो, पुढची आणि शेवटची रास आहे. पुढची आणि शेवटची रास कोणती आहे? पुढची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट कसा राहील? ऑगस्ट महिना खूप फायदेशीर ठरू शकतो. या महिन्यामध्ये तुम्हाला आर्थिक उत्पादनसुद्धा मिळेल. आरोग्याची काळजी घ्या. कामगिरा काम कामाच्या ठिकाणीही यश तुम्हाला मिळेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा मानसन्मानसुद्धा तुम्हाला मिळू शकतो मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.